आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
सन्माननीय नेत्या वर्षाताई गायकवाड यांचे की त्यांनी मुंबईचा अध्यक्ष म्हणून अनुसूचित विभागाचा ही माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला संधी दिली व नक्कीच या संधीचं प्रामाणिकपणे सोनं करण्याचं काम मी करेन.
एकंदरीत दबलेले कुचलेले आवाज आहे, कुठेतरी सर्वसामान्य आज कुठेतरी त्रस्त झालेला आहे. आपण कशा प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहात आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीला कशा प्रकारे आपण सामोरे जाणार आहात?
महानगरपालिकेची ऑलरेडी तयारी वर्षाताईंनी चालू केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी व्हिजिट, प्रत्येक बूथ कमिटीची मीटिंग्स आणि आंदोलनं हे चालू आहे. जर तुम्ही बघाल तर मुंबईमध्ये खूप सुंदर आणि चांगलं वातावरण प्रथमतः आता महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून काँग्रेसचं दिसत आहे. आणि राहिले ज्या समाजातून मी येतो, ज्या SC विभागातून येतो, ज्या 62 68 त्यामध्ये जाती आहेत, यांचा एक आवाज म्हणून मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड ह्या ऑलरेडी उचलत आहेत आणि त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम मी करतो.
ताई ने बोला कि कहा कि ये ऐसा समय है, चुनौती का समय, जब आपको ये पद मिला, किस तरह से, किस नजरिए से देखते हैं?
हम जब से काम कर रहे हैं सब चुनौती है. <laughs> आप देखेंगे तो जो जो मतदार संघ से हम लोग आते हैं, वो मतदार संघ में आपने देखा है कि 10 साल MP नहीं थी, कोई MLA नहीं था, कोई कॉर्पोरेटर नहीं था, तो भी वो 10 साल और ये साल 15 से 18 साल हम लोग काम कर रहे हैं और समाज का काम कर रहे हैं, दबे कुचले लोगों का आवाज़ उठाने का काम कर रहे हैं और ऐसी शक्तियों के खिलाफ लड़ रहे हैं जिसके बारे में आपको बताने की जरूरत नहीं.
सुभाषजी, उद्या मोठा मोर्चा आहे. एकंदरीत मतचोरीच्या संदर्भात सर्वीकडे चर्चा सध्या सुरू आहे. राहुल गांधींनी पण याचा उजागर केलेलं होतं. कशा प्रकारे उद्याच्या मोर्चाला समर्थन असेल?
नाही, हा मुद्दाच मुळात राहुलजींनी काढला आणि हा पूर्ण महाराष्ट्रात नाही, पूर्ण पूर्ण राज्यामध्ये हा मुद्दा आता येत आहे. तुम्ही बघत असाल, राहुलजींनी ज्यावेळी यांचं प्रेझेंटेशन दिलं, त्याचं एकही उत्तर निवडणूक आयोगाकडे नव्हतं आणि त्याचाच एक भाग म्हणून सर्व पक्षीय या म्हणजे प्रथमतः असं महाराष्ट्रामध्ये होत होत आहे की सर्व पक्षीय उद्याचा मोर्चा आहे आणि उद्याचा मोर्चा हा नक्कीच ऐतिहासिक मोर्चा असेल.
सुभाष जी, महानगर पालिका चुनाव आगामी आने वाले हैं और ऐसे में बड़ी जवाबदारी, जिम्मेदारी आपको विभाग की मिली है. क्या कहना चाहेंगे इस पर? क्या प्राथमिकताएं मुंबई शहर के लिए रहेंगी खास करके?
नहीं, मुंबई शहर के लिए जो विभाग से मैं आता हूँ, उनको ज़्यादा से ज़्यादा वो समस्या उठाने का और वो उन लोगों को सबके साथ मिलके उनको न्याय देने का काम हम लोग करेंगे.
अरे हो.
सुभाष भालेराव आगे बढ़ो! सुभाष भालेराव आगे बढ़ो!
कांबळे जी, सामने देखिए.
कार्यकर्ते, समोर उपस्थित माझ्या माता भगिनी आणि बंधू भगिनी, खरं तर सुभाष भालेरावजींचं मनापासून अभिनंदन करते आणि खूप मोठी जबाबदारी पक्षाने तुमच्यावर दिली याची जाणीव करून देण्याची मी या ठिकाणी प्रयत्न करते. कारण मला माहिती आहे की सुभाष भालेरावजी यांना जिल्ह्याचं अध्यक्ष व्हायचं होतं. त्यांचं दुर्दैव असेल किंवा माझं सुदैव असेल, मला त्या जिल्ह्याची खासदार होण्याचं सौभाग्य मिळालं. त्याच्यामुळे ते असे होते की आता मला ताई काय देणार किंवा काय काय पुढे करणार, पण मी त्यांना बघितलंय सुरुवातीपासून काम करणारा कार्यकर्ता. फक्त माझी अपेक्षा आहे की अजून जास्त वेळ तुम्हाला संघटनेसाठी द्यावा लागेल, अजून तुम्हाला काम करावं लागेल. आणि ज्या वेळेला त्यांना या पदाच्या जे आहे त्यांना लेटर आलं तेव्हा त्यांना पण माहित होतं आणि मलाही माहित होतं की ज्या दरम्यान ते काम करत होते. मी गजरू यादवला पण सातत्याने एकच गोष्ट सांगायची, तुमच्या समोर सांगायची, तीच गोष्ट मी आज पुन्हा तुम्हाला सांगते की जनमानसांच्या खूप अपेक्षा आहेत, समाजाच्या खूप अपेक्षा आहेत. तुम्ही असाल किंवा विकास तांबे असेल किंवा सुरेश असेल किंवा बाळा असेल, जी आहे किंवा हा आहे विशाल, वेगळ्या वेगळ्या समाजाची आपण सगळी मंडळी इथे बसलेलो आहोत. आपला सगळ्यांचा एक सगळ्यात महत्वाचा गाभा असला पाहिजे की त्या त्या समाजाचे प्रश्न काँग्रेस पार्टी म्हणून पुढे गेलं पाहिजे, समाजाला न्याय दिला पाहिजे. खरं तर काँग्रेस पार्टीमध्ये काही महत्वाचे फॅक्टर किंवा